आम्ही गेले दोन अडीच महिने तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरुद्ध मराठी अभ्यास केंद्र आणि महाराष्ट्रातल्या समविचारी व्यक्ती आणि संघटना यांना सोबत घेऊन जी समन्वय समिती स्थापन केली आहे त्या समन्वय समितीच्या वतीनं आम्ही आज महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन साहेब यांची भेट घेतली आणि आम्ही अगदी सुरुवातीपासून असं म्हणतो की मराठीचं जे काही आंदोलन आहे तिसऱ्या भाषेच्या सक्तीचं जे काही आंदोलन आहे ते फक्त नागरी समाजाच्या चळवळीचं नाही तर राजकीय पक्षांचंसुद्धा आहे आणि त्यादृष्टीनं दोन दिवसांपूर्वी आम्ही जे आवाहन केलं होतं त्या आवाहनाला सपकाळ साहेबांनी प्रतिसाद दिला आमचे मित्र धनंजय शिंदे यांनी त्यासाठी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत आणि स्वतः सपकाळ साहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या आणि संघ परिवाराच्या हिंदी हिंदू हिंदु, हिंदुस्तान या कथनाचा भाग म्हणून तिसऱ्या भाषेची सक्ती हे एका अर्थाने सांस्कृतिक राजकारणाचं हत्यार कसं आहे याच्याबद्दलची भूमिका गेल्या दोन महिन्यात मांडली आहे आम्ही आमच्या पातळीवर शैक्षणिकदृष्ट्या याचा काय नुकसान होईल मुलांच्या मानसशास्त्राचा विचार करता याचं काय नुकसान होईल आणि अंतिमतः मराठी शाळांना यातनं काय धोका पोहोचणार आहे हे सगळं सब, स सपकाळ साहेबांच्या समोर मांडलं राज्याचा शिक्षण आराखडा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि इतर अनेक बाबींमध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती अजिबात नसताना मुख्यमंत्र्यांच्या रेट्या खातर आणि राहुल रेखावार आणि रणजित सिंग देवल या दोन आय एस अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे ही गोष्ट जर घडत असेल तर याला प्रतिबंध करणं हे फक्त चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं किंवा विरोधी पक्षांचं काम नाही या निमित्तानं ना आम्ही सगळ्या राजकीय पक्षांनाही विनंती करतो की आपण एकत्र येऊन लढल्याशिवाय यश ये मिळणार नाही आम्ही सपकाळ साहेबांना दोन गोष्टींची आमंत्रणं या चर्चेच्या निमित्तानं दिली एकोणतीस तारखेला मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहामध्ये आम्ही सगळ्या नागरी समाजाच्या चळवळी आणि राजकीय पक्षांची संयुक्त सभा घेतोय तिथंच सोळा एप्रिल सतरा जून या दोन दिवसांचे शासन निर्णय आणि सहा जूनला प्रसिद्ध झालेलं रेखावरच्या सहीचं परिपत्रक या तिन्हीची मराठी विरोधी परिपत्रकं आणि शासन निर्णय म्हणून आम्ही होळी करणार आहोत त्यामध्ये काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे त्यांनी ती मान्यही केली आहे आणि आझाद मैदानामध्ये सात जुलैला जे धरणं आंदोलन करण्याचा नागरी समाजातल्या चळवळींचा प्रयत्न आहे त्याही प्रयत्नामध्ये राजकीय पक्षांच्या लोकांनी सहकार्य करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे तुम्ही पत्रकार मंडळीसुद्धा चळवळ चळवळीतल्या लोकांकडे एवढ्या मोठ्या संख्येने कधी आलेला आहात असं माझा अनुभव नाहीये पण तुम्ही आलेले आहात कारण आम्ही आज नागरी समाजाच्या चळवळी आणि राजकीय पक्ष यांच्यातली सीमारेषा पुसून काढून मराठीचा मुद्दा तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा आपल्या सगळ्यांच्या एकत्रित लढ्याचा मुद्दा होईल या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत मला खात्री आहे की जोपर्यंत निसंदिग शब्दात सरकार हा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत इथनं मागे हटण्याची आमची कोणती इच्छा नाही अस आहे की शालेय शिक्षण मंत्री हे कोणाच्या दबावा खातर बोलतायत हे तुम्हा पत्रकारांना अधिक माहिती आहे आशिष शेलार हे अत्यंत प्रगल्भ मंत्री आहेत आणि त्यामुळे माझी त्यांना विनंती अशी आहे की त्यांनी सोळा एप्रिलचा शासन निर्णय आणि सात जून जु, सतरा जूनचं शुद्धीपत्रक एकत्रित करून जर वाचलं तर अनिवार्य म्हणजेच सर्वसाधारण अशा प्रकारचा एक नवा समानार्थी शब्द त्यांच्या सरकारने शोधून काढलाय दुसरं म्हणजे जेव्हा ते म्हणतात की हिंदीला इतर भाषांचे पर्याय दिलेत त्यावेळेला किमान वीस मुलं लागणार आहेत त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक शाळांमध्ये वीस पेक्षा कमी मुलं असतील तर त्या शाळा बंद करण्याचं एकीकडे सरकारचं कारस्थान आहे आणि ग्रामीण भागातल्या तालुका पातळीवरच्या शाळांमध्ये जर कमीत कमी मुलं असतील तर त्या मुलांना तुम्ही कन्नड तमिळ तेलगू अशी घटनेतल्या आठव्या परिशिष्टातल्या उरलेल्या वीस भाषांचे पर्याय देऊ शकता का आणि तशा प्रकारची माणसं उपलब्ध करून देण्याचं मनुष्यबळ माणस सरकारकडे कुठनं आलं आणि एवढं मनुष्यबळ जर वीस भाषांसाठी आहे तर अमराठी शाळांमध्ये मराठीची सक्ती करण्यासाठी हे मनुष्यबळ कुठे जातं त्यामुळे सरकारला बाकीच्या अठरा भाषा वीस भाषा तोंडी लावायला हव्या आहेत त्यांना हिंदीच हवी आहे कारण हिंदीची सक्ती करणं तिसऱ्या भाषेची सक्ती करणं हे महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक राजकारणाचा पट बदलून ठेवण्यासाठी संघ आणि भाजपला अत्यंत आवश्यक किंबहुना निर्विवाद आवश्यक आहे सगळे पक्षांचे जे सगळ्यांना भेटतोय दोन दिवसांच्या पूर्वी आम्ही विनंतीपत्र सगळ्यांसाठी सादर केलं त्याला पहिला प्रतिसाद भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी दिला आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट शिवसेना पक्षाचे दोन्ही गट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे नेते एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षामध्ये जी मराठीवादी मराठी धार्जिणी मंडळी आहेत आणि ज्यांना या प्रकारचा हिंदी हिंदू हिंदु, हिंदुस्तानच्या कथनाचा त्रास होतोय पण त्यांना राक्षसी बहुमतातल्या लोकांच्या पुढे जाहीरपणे बोलता येत नाही त्यांच्याशीही आम्ही संवाद साधणार आहोत कारण ते आमचे शत्रू नाही आहेत तेही आम्हाला आमच्याच त्यांच्याशी आमच्या मनामध्ये बंधुभावाची कल्पना आहे आणि त्या सगळ्यांशी आम्ही बोलू कारण यश जर मिळणार असेल तर ते चार दोन संस्था एक दोन राजकीय पक्षांच्या जीवावर मिळणार नाही जोपर्यंत मराठी समाज एकत्रितपणे या मराठी कारणासाठी उभा राहत नाही तोपर्यंत हे पाशवी बहुमताचं सरकार बधेल असं आम्हाला वाटत नाही एकीकडे हिंदी भाषेची सुट्टी करत असताना दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मुंबई शहरामध्ये ज्या मराठी शाळा आहेत त्यांची पटसंख्या कुठेतरी कमी होताना दिसते आणि त्या शाळा आता बंद पडण्याच्या मार्गावर आहेत मात्र याकडे सरकारचं दुर्लक्ष याकडे फक्त या सरकारचं दुर्लक्ष आहे असं नाही गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या मराठी माध्यमाच्या शाळा मोठ्या प्रमाणामध्ये बंद होताना दिसतात पालकांचा प्राधान्यक्रम बदललेला दिसतो यासाठी मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये अधिकाधिक पालकांनी आपल्याला मुला आपल्या मुलांना घालावं यासाठी हो। संस्थाचालक गिरीश सामंतांच्यासारखे संस्थाचालक प्रयत्न करतात मानसे सरांच्यासारखे तज्ञ करतात महाराष्ट्रभरात पालक संमेलनं घेतली जातात पण जोपर्यंत एखादं राज्य सरकार या भाषेच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे आहोत आणि त्या भाषेतनं शिकणाऱ्या मुलांच्या रोजगाराची सोय केली जाईल किंबहुना अशा पद्धतीनं शिकणाऱ्या मुलांना प्राधान्य क्रमात धरलं जाईल अशा प्रकारचा आत्मविश्वास समाजाला देत नाही तोपर्यंत मराठी शाळांची गळती कठीण थांबवणं कठीण होईल आमचं म्हणणं हेच आहे की एक ही गळती लागलेली असताना जर दुसरीकडे तुम्ही या पद्धतीनं तिसऱ्या भाषेची सक्ती केली तर तुमच्या पाच वर्षाच्या टर्म मध्येच तुम्ही महानगरांमधल्या मराठी शाळांची कबर खोदून ठेवाल याबद्दल जूनला नागरी समाजाच्या संस्था आणि राजकीय पक्षांच्या वतीनं मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहामध्ये आम्ही दुपारी तीन वाजता सभा घेतोय सगळ्यांची आणि या तीन परिपत्रकांची होळी करतोय जे मी तुम्हाला या अगोदर सांगितलं आणि सात जुलैला आझाद मैदानामध्ये धरण आंदोलन एक दिवसाचं आम्ही करतोय आणि आम्ही सपकाळ साहेबांनाही विनंती केली मवियाच्या महायुतीच्याही सगळ्या लोकप्रतिनिधींना आम्ही विनंती करतोय की तुम्ही फक्त आडनावाने जर मराठी नसाल आणि तुम्हाला मराठी भाषा मराठी संस्कृतीबद्दल तुमचा विवेक जर तुम्हाला टोचणी देत असेल तर तुम्ही विधिमंडळामध्ये या प्रश्नाबद्दल बोललं पाहिजे सरकार कोणाचं आहे हे महत्वाचं नाही सरकार मराठी माणसांच्या मराठी भाषेच्या जीवावर उठलेलं आहे याची जर तुम्हाला आतून खात्री असेल तर विधिमंडळात विधीमंडळाच्या बाहेर माध्यमांमध्ये समाज माध्यमांमध्ये सर्व पातळ्यांवर राजकीय पक्षांनी केवळ आपली मराठी आयडेंटिटी मराठी ओळख पुढे आणून या सर्व सोबत उभं राहावं आपण जिंकलो तर ते यश आपल्या सगळ्यांचं असेल हरलो तर मात्र तो पराभव मराठी भाषेचा असणार आहे एवढं भान आपण सगळ्यांनी बाळगायला पाहिजे तर मराठी कलाकार आवाज आहे एकच नाही खूप जण असं जर आरोप करायचं एकमेकांवरती असं म्हटलं तर मी सुद्धा असं म्हणू शकतो की आज माध्यमांचे जितके कॅमेरे दिसत तितके आम्ही गेली सात वर्ष काम करतोय सगळ्यांना आमंत्रण देऊन देऊन सुद्धा कुणी नसतं ही वेळच नाही आहे की कोण तुम्ही कुठे आहात तुम्ही कुठे आहात आधी का नाही बोललात आत्ता का बोलताय हे एकमेकांना विचारायची ही वेळच नव्हे त्याच्यामुळे मी सर्व माध्यमांनाही अशी विनंती करेन की जो हा लढा आपण एकत्र लढतो आहोत त्याच्यात तुमचीही साथ आम्हाला असू द्या आणि कलाकार बोलतायत सध्याचं वातावरण असं आहे की बरेचदा वेगवेगळ्या भयानी लोक बोलणं टाळतात आणि काही लोक बोलतात तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की सर्व कलाकारांची मी प्रतिनिधी आहे असं मी समजते मी पालकांची प्रतिनिधी आहे असं मी समजते कार्यकर्ते तर मी आहेच आहे त्याच्यामुळे लोक बोलते होतील नक्की होतील आणि मला वाटतं तुम्ही माध्यम या पद्धतीचं जर कव्हरेज देत असाल तर आणखीन आणखीन लोक या चळवळीशी जोडले जातील या आंदोलनाशी जोडले जातील आणि तुम्हालाही सगळ्यांना या दोन्ही कार्यक्रमांचं मी आता निमंत्रण देते तुम्ही सगळे एवढ्याच संख्येने आणि आणखीनही मोठ्या संख्येने तिथे असाल अशी अपेक्षा करते धन्यवाद